Hello friends, welcome to my YouTube channel K M Gurukulam. आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण स्वतःबद्दल माहिती कशी सांगायची, how to introduce yourself याबद्दल पाहणार आहोत. एखाद्या इंटरव्ह्यूसाठी किंवा गेट टुगेदरमध्ये आपण एकत्र जमलो तर जर तुम्हाला कोणी बोललं "Tell me about yourself", तर एक पाच दहा वाक्य तुम्हाला स्वतःबद्दल सांगता यायला हवी. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम जेव्हा आपण भेटणार आहोत त्यावेळेला त्यावेळेला हॅलो, गुड मॉर्निंग किंवा गुड आफ्टरनून वेळेनुसार बोलायचं आहे. आणि संध्याकाळ असेल तर गुड नाईट बोलायचं नाही. गुड नाईट आपण निरोप घेताना बोलतो, गुड इव्हिनिंग. संध्याकाळ असेल तर गुड इव्हिनिंग बोलायचं आहे. सर्वप्रथम आपण सुरुवात केली हॅलोनी, त्यानंतर गुड मॉर्निंग किंवा गुड आफ्टरनून किंवा गुड इव्हिनिंग. इंटरव्ह्यू देताना स्वतःबद्दल माहिती सांगत असतो त्यावेळेला तुम्हाला त्यांना धन्यवाद द्यायचा आहे. का धन्यवाद द्यायचा आहे? कारण तुम्हाला ती संधी मिळालेली आहे. First of all, thank you for giving me this opportunity to introduce myself. म्हणजे मला स्वतःबद्दल माहिती सांगण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही नाही बोललं तरी चालेल. Directly "Thank you for giving me this opportunity to introduce myself" एवढं बोललं तरी चालेल. त्यानंतर तुम्ही तुमचं नाव सांगायचं आहे. ज्या वेळेला इंटरव्ह्यूला नाव सांगाल त्यावेळेला पूर्ण नाव सांगितलं तरी चालेल, कारण तुमच्याच नावाचे बरेच जण असू शकतात. I am, नावं सांगण्याच्या ही दोन पद्धती आहेत. त्यामध्ये तुम्ही I am, तुमचं नाव पुढे, किंवा माय नेम is आणि तुमचं संपूर्ण नाव बोलू शकता. नाव सांगितल्यानंतर लोकेशन सांगायचं आहे. तुम्ही कुठून आला आहात, तुमचं नेटिव्ह प्लेस कोणता आहे. बेसिकली माझं नेटिव्ह प्लेस हे आहे, पण मी आता इथे राहतो, या पद्धतीने तुम्ही सांगू शकता. I am from किंवा I come from, तुम्ही जिथून आला आहात ते टाकायचं आहे. I born and brought up at, मग तुम्ही लहानाचे मोठे कुठे झालात ते पुढे टाकायचं आहे. तुम्ही या पद्धतीनेही सांगू शकता. त्यानंतर तुम्ही कोणत्या पदावर काम करत आहात. स्टुडंट असेल तर I am a student, पण तुम्ही जर एखाद्या पदावर काम करत असाल, I am a teacher, I work as an English teacher असंही तुम्ही सांगू शकता. आणि स्टुडंट असेल तर I am a student सांगायचं आहे. त्यानंतर सांगायचं आहे क्वालिफिकेशन. त्यामध्ये ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल किंवा आणखी कोणती एखादी डिग्री असेल ते सांगायचं आहे. हे सुद्धा तुम्ही दोन तीन पद्धतीने सांगू शकता. I did my graduation in B S c from Pune University. I did my graduation in B S c from Pune University. हे दुसऱ्या पद्धतीनेही सांगू शकता. I have completed my graduation in B S c from Pune University. आणि I have done असंही तुम्ही सांगू शकता. जे काही तुम्ही केलं असेल ते I have done या पद्धतीनेही सांगू शकता.
जॉब करत असाल तर सांगायचं आहे experience. I have twelve years experience in this field. मला या क्षेत्रामध्ये बारा वर्षाचा अनुभव आहे. आणि नसेल तर काही सांगण्याची गरज नाही. I am a fresher असं तुम्ही बोलू शकता. त्यानंतर सांगायचं आहे फॅमिलीबद्दल. मग त्यामध्ये ब्रदर, सिस्टर. जर मोठा भाऊ असेल तर I have an elder brother आणि मोठी बहीण असेल I have an elder sister. आणि जर छोटा भाऊ असेल I have I have a younger brother, I have a younger sister. मला छोटी बहीण आहे. I am an only child. ज्या वेळेला बहीणही तुम्हाला नाही आहे आणि भाऊसुद्धा तुम्हाला नाही आहे, तुम्ही एकटेच आहात, त्यावेळेला I am an only child, मी एकुलता एक आहे. त्यानंतर सांगायचं आहे मॅरिटल स्टेटस. मग सांगायचे आहेत हॉबीज. हॉबी एक असेल, माय हॉबी is जी काही असेल, डान्सिंग, लिसनिंग म्युझिक, एकच त्यापैकी कोणतीही एक. My hobby is dancing, my hobby is reading books. आणि जर हॉबी अनेक असतील तर my hobbies are listening music and reading books किंवा आणखी त्यामध्ये काही ॲड करू शकता. त्यानंतर सांगायचं आहे age. I am twenty seven years old किंवा दुसऱ्या पद्धतीनेही आपण सांगू शकतो I am. त्यानंतर सांगायची आहे तुमची strength. I am hard working, quick learner and self motivated. Lastly तुम्हाला सांगायचं आहे तुमचं गोल्स. तुम्ही इंटरव्ह्यू देण्यासाठी का आला आहात, ह्या जॉबची तुम्हाला काय गरज आहे किंवा हा जॉब तुम्हाला भेटल्यानंतर तुम्ही काय करणार आहात. Lastly it's all about me. ही सर्व इन्फॉर्मेशन माझी आहे किंवा that's all about me असं तुम्ही बोलू शकता आणि thank you बोलून शेवट करायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण इंग्लिशमध्ये how to introduce yourself कसं करायचं ते पाहिलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.